निवडणुकीच्या निमित्ताने शहरात अनेक राजकीय नवीन समीकरणं बरीच वर्षानुवर्षे तर पारंपरिक जे शहर विकास समिती आणि भाजप असं जे अनेक वर्ष संघर्ष चाललेला होता, सत्ता संघर्ष, त्यात यावेळेला अनेक गणितं बदललेली आहेत, विशेषतः नवीन समीकरणं जी जमलेली आहेत. तर काय तुम्ही कशा याने राजकीयदृष्ट्या या निवडणुकीकडे कसं बघताय?
राजकीयदृष्ट्या तर खरं तर ही सत्ताधारी असलेल्या मंडळींमधली अंतर्गत खदखद होती. प्रामुख्याने या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही या शहराचा विकास करण्यासाठी आम्हाला तळेगाव नगरपालिकेमध्ये सत्ता असणं ही खरं तर गरज आहे. जर या शहराची सत्ता असेल तर या शहराचा आपण चेहरामोहरा बदलू शकतो, या शहराची एक नवीन उंची निर्माण करू शकतो. म्हणून काही मंडळींशी चर्चा केली आणि ती मंडळी मग आमच्याबरोबर विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र आलो आणि विकासाचा अजेंडा राबवण्यासाठी आम्ही भाजप, जनसेवा समिती, RPI आणि मनसेने आम्हाला त्या ठिकाणी बिनशर्त पाठिंबा देऊन आमच्याबरोबर काम करण्याची तयारी दाखवली.
मनसेच्या भूमिकेबद्दल त्यांचे शहराध्यक्ष किंवा तालुकाध्यक्ष भाजपला पाठिंब्याचं पत्र देतात, त्यांचे जिल्हाध्यक्ष शहर सुधारणा व विकास समितीला पाठिंब्याचं पत्र देतात. तर नक्की काय परिस्थिती आहे? मनसेचे कार्यकर्ते आहेत कुठे?
मनसेचे स्थानिक कार्यकर्ते पूर्ण वेळ आमच्याबरोबर आहेत. आता त्यांच्यातला अंतर्गत वरिष्ठ पातळीवरचा काही विषय असेल त्याच्याशी आम्हाला खोलामध्ये जायचं नाही, परंतु स्थानिक पदाधिकारी सगळे 100% आमच्याबरोबर काम करतात.
या निवडणुकीचा काय निकाल लागेल असं तुम्हाला वाटतं? आत्तापर्यंत तर प्रचार एकदम शेवटच्या टप्प्यात आलेला आहे, मुख्यमंत्र्यांची सभा झालेली आहे. या पार्श्वभूमीवर तुम्ही निकालाचा तुमचा अंदाज यापूर्वीचे बऱ्यापैकी बरोबर ठरलेले आहेत राजकीय अंदाज निवडणुकांबद्दलचे, तर एक राजकीय विश्लेषक म्हणून तुम्हाला या निवडणुकीचा निकाल काय लागेल असं तुम्हाला वाटतं? भाजप महायुतीला किती जागा मिळतील?
तळेगाव शहरात सर्वसामान्य नागरिकांच्या मनात भारतीय जनता पक्षाला सत्ता देण्याचा त्या ठिकाणी मानस आहे आणि आम्ही यावेळेस अत्यंत चांगल्या जागा जिंकून तळेगावचे नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील अशा पद्धतीची आमची परिस्थिती राहील.
तर भाजप महायुतीचे बिनविरोध निवडून आल्यामध्ये जमा आहेत, तर किती जागा नक्की मिळतील, काय अंदाज वाटतो तुम्हाला?
3 तर पहिल्या टप्प्यात आमचे बिनविरोध निवडून आलेलेच आहेत. आम्ही शक्यतो आम्हाला बिनविरोध निवडणूक करत असताना या ठिकाणी जनतेने ज्या उमेदवार आम्ही दिले त्यांना त्या ठिकाणी समोरच्या पक्षाकडे उमेदवार मिळाले नाही, म्हणून आमचे 3 नगरसेवक बिनविरोध आले. परंतु आम्ही तळेगावात यावेळच्या निवडणुकीत एक हाती सत्ता या ठिकाणी प्रस्थापित करू असा मला विश्वास आहे.
एकूण या निवडणुकीच्या निमित्ताने आपण मतदारांना काय आवाहन कराल? आता शेवटच्या टप्प्यात निवडणूक आहे, 2 दिवसावर मतदान येऊन ठेपलेलं आहे.
खरं तर तळेगाववासियांना एवढीच मी या निमित्ताने विनंती करेल की आपल्या शहराची एक नवीन ओळख निर्माण करून देण्यासाठी, तळेगाव शहर एक आधुनिक मॉडेल म्हणून महाराष्ट्राचं करण्यासाठी आणि या तळेगावला ग्रीन सिटी करण्यासाठी तळेगाववासियांनी भाजप आणि सर्व युतीच्या आमच्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं अशी मी तळेगाववासियांना विनंती करणार आहे.
ठीक आहे.